नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण मिनी बटाटे वडा कसा करायचा ते बघणार आहोत. लग्नकार्यामध्ये असतात की नाही मिनी बटाटे वडे, आणि ते छोटे छोटे बटाटे वडे खायला मस्तच वाटतात, करायला सोपे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाटे वडा हा अगदी सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. कितीही पोट भरलेलं असलं तरी एखादा बटाटे वडा खायला सगळेजण तयार असतात. तर असे हे बटाटे वडे कसे करायचे ते आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपल्याला मिनी बटाटे वडे करायचे आहेत, त्यासाठी मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. अंदाजे अर्धा किलो बटाटे असतील. बटाटे उकडताना लक्षात काय ठेवायचं तर अगदी बटाटे बुडतील एवढं पाणी घालून ते बटाटे उकडायचे नाहीत, कारण त्यामध्ये जर पाणी जास्त ॲब्सॉर्ब झालं तर नंतर ते सारण ओलसर होतं आणि आपल्याला मग ते गोळे बनवताना त्रास होतो. तर त्यासाठी काय करायचं, बटाट्याला थोडेसे चिरा द्यायच्या आणि थोडंच पाणी घालून बटाटे उकडून घ्यायचे. अशा पद्धतीने हे उकडलेले आहेत बटाटे, सालं काढून घेतलेली आहेत. आता बाकीचं साहित्य, 2 कप इथे मी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर भरपूर घेतली आहे बारीक चिरून, 2 टेबलस्पून तांदूळ पिठी, 1 टेबलस्पून लिंबाचा रस, 3 हिरव्या मिरच्या क्रश करून घेतल्या आहेत. स्वादानुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे, भाजीतही मीठ घालायचं आहे म्हणजे सारणामध्ये, आणि आपण जे डाळीचं पीठ भिजवणार बॅटर करणार त्यातही आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे साधारण 15 ते 20 अशा लसूण पाकळ्या आहेत सोलून घेतलेल्या. लसूण बारीक आहे म्हणून एवढ्या घेतल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या मोठ्या असतील तर त्या अंदाजाने कमी करायच्या. 1 टेबलस्पून एवढं साखर आहे, साखरेचं प्रमाणही तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चिमूट एवढा खायचा सोडा आहे. 1 इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. आता आपल्याला पहिल्यांदा 1 टेबलस्पून तेलामध्ये मोहरी, जिरं, हिंग, हळद घालून फोडणी करून सारण तयार करून घ्यायचंय. आपण आता पहिल्यांदा हे उकडलेले बटाटे आहेत ते हाताने थोडेसे क्रश करून घेऊया. आपल्याला ह्याच्या मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या नाहीयेत. बघू शकता छान बारीक क्रश केलेत. मोठ्या फोडी का नाही ठेवायच्या, नाही तर एका वड्यामध्ये एकच फोड येईल आणि मग ती छान चव नाही वाटत वड्याची. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेणार आहे. मिरचीचा माझ्याकडे ठेचा तयार आहे म्हणून मी ठेचा घेतलाय, नाहीतर मिरच्या पण याबरोबरच ठेचून घ्यायच्या.
छान ठेचून झालाय. आता त्यातच थोडी कोथिंबीर पण घालते आणि हा ठेचाही घालते, म्हणजे सगळं एकजीव होईल चांगलं. काय सुंदर ठेचा तयार झालाय बघा, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आपण 1 टेबलस्पून तेल घेतलंय, ते घालतेय त्यामध्ये. तेल तापलंय, मोहरी घालूया. मोहरी तडतडतीये, जिरंही घालूया. मला हवं तर यामध्ये बारीक चिरून कडीलिंब घालू शकता, मी घालत नाहीये इथे. हिंग घातलाय आपण पाव टीस्पून, आता अर्धा टीस्पून हळद घालूया. आणि आता त्यामध्ये आपण हा जो ठेचा केलाय तो घालून थोडासा परतूया. वास सुटलाय खमंग. आता सारणासाठी लागणारं मीठ आपण याच्यावर घालूया. साखरही घालते आहे. बारीक केलेला स्मॅश केलेला बटाटा त्यावर घालूया. आलं मी फोडणीत घातलं नाही, वरून घालते, म्हणजे त्याचा स्वाद जास्त चांगला वाटतो. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचंय. कोथिंबीरही घालतीये. गॅसवरनं पॅन खाली उतरून घेतलाय, गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे मिक्स केलेलं सारण आपण स्मॅशरनी चांगलं स्मॅश करून घेऊया. हा लिंबाचा रसही त्यामध्ये घालूया आणि सगळं सारण एकत्र करून गार करायला ठेवून देऊया. या स्टेजला आपण सारणाची चव घेऊन बघायची. मीठ कमी वाटलं तर मीठ घालून घ्यायचं. सारण एका ताटलीत काढून ठेवलंय गार होण्यासाठी. ते गार होतंय तोपर्यंत आपण डाळीचं पीठ घालून बॅटर तयार करून घेऊया. वड्यासाठीचं बॅटर तयार करून घेऊया. डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ, तांदूळ पीठही घालतीये. मीठ घालायचंय आपल्याला चवीनुसार. थोडीशी कोथिंबीरही घालते.
हळद घालूया थोडी. थोडं थोडं पाणी घालून बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. बॅटर तयार झालंय. कन्सिस्टन्सी बघा, खूप घट्ट ठेवायचं नाही, नाहीतर मग वरती नुसतं पिठाचीच जाड लेअर येते आणि चव नाही छान वाटत. आणि अगदी पातळही करायचं नाही, नाहीतर मग पीठ त्याच्यावर टिकून राहणारच नाही आपण केलेल्या गोळ्यावर. हा 2 चिमूट घेतलेला सोडा आता त्यावर घालते आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल तापेपर्यंत आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. आपल्याला मिनी बटाटे वडा करायचा आहे की नाही, पेढ्यापेक्षा किंचित मोठा. या पद्धतीने पुढचे सगळे गोळे तयार करून घेऊया. आपण जे आज साहित्य घेतलं त्या साहित्यामध्ये या साईजचे मिनी बटाटे वडे 25 तयार झालेत. आता तेल तापलं की आपण लगेच वडे करायला घेऊया. आता हे तयार वड्यातले मी एक 4-5 वडे याच्यामध्ये घालते बॅटरमध्ये. तेल तापलंय, अगदी धूर येईस्तोवर तापवून घ्यायचं नाही आपल्याला तेल. काय सुंदर होत आहेत बघा आपले मिनी बटाटे वडे, मस्त. थोडासा अजून गोल्डन कलर आला की काढून घेऊया. काढून घेऊया बाजूला. काय सुंदर झालेत बघा, मस्त फुगले आहेत आणि छान क्रिस्पी चविष्ट असा आपला हा मिनी बटाटा होणार आहे. पुढचे वडेही आपण या पद्धतीने करून घेऊया. मस्त गोल्डन कलर आलाय. तुम्हाला सांगितलं तसं खूप आपण तापलेल्या तेलात वडे सोडायचे नाहीयेत.
आपले मिनी बटाटे वडे तळून तयार झालेत. आता त्याच्याबरोबर खायला मिरची तर पाहिजेच. मिरची घालूया तेलात, मध्ये फोडून घातली आहे मिरची. मिरची तळली आहे, त्याच्यावर अगदी चिमूटभर मीठ घालते. मस्त लग्नाकार्यात मिळतात, लग्नाकार्यात असतात तसे मिनी बटाटे वडे आपले करून तयार झालेत. त्याबरोबर आपण खाण्यासाठी मिरची पण तळलेली आहे. एकदम फॅन्टॅस्टिक डिश आपली तयार झालेली आहे. तुम्हाला सांगितल्या त्या टिप मात्र लक्षात ठेवा की बटाटे उकडताना खूप जास्त पाणी घालून बटाटे उकडायचे नाहीत. फक्त बटाट्याला चिरा द्यायच्या आणि थोड्याशा पाण्यातच बटाटे उकडायचे. दुसरं म्हणजे मिक्सरमध्ये तुम्ही वाटून घेऊ शकता आलं, मिरची, लसूण, पण जर थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तर त्याचा स्वाद जास्त छान लागतो. तुम्ही पण या पद्धतीने मिनी बटाटे वडे करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतात याची मला नक्की कमेंट करा. तुम्हाला जर आजचा मिनी बटाटे वड्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर सगळ्यात पहिल्यांदा आधी व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर ग्रुप्समध्ये लिंक शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असलात तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.